तर पहा, वन शॉट मध्ये आज आपण समांतर रेषा आणि छेदिका, है ना, पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल हा चॅप्टर संपवणार आहोत. तर तुम्हाला माहित आहे की सपोज आपण दोन पॅरलल लाईन घेतल्या, ओके, आणि या दोन पॅरलल लाईनची एक छेदिका म्हणजे ट्रान्सव्हर्सल आपण घेतली, तर याच्यामुळे काय होतं की काही विशिष्ट प्रकारच्या कोणांच्या जोड्या तयार होतात, बरोबर. काही अशा जोड्या तयार होतात की जे कोन एकरूप आहेत आणि काही असे आहेत की जे कोन काय आहे, पूरक आहेत. कॉन्ग्रंट म्हणजे एकरूप आणि सप्लिमेंटरी म्हणजे काय, पूरक. पूरकचा अर्थ काय माहित तुम्हाला? दोन कोणाच्या मापांची बेरीज जर 180 अंश असेल तर त्याला आपण काय म्हणतो, पूरक कोन म्हणतो. आता सपोज पहिली जी लाईन आहे त्या लाईनचं नाव आपण घेऊ AB, त्यानंतर दुसरी जी लाईन आहे ती घेऊ CD, यांची जी छेदिका जे छेदते ते पॉइंट घेऊ EF आणि वरचा आणि खालचा जो ट्रान्सव्हर्सलचे जे पॉइंट्स आहेत ते काय घेऊ आपण, GH. आता तुम्ही या अगोदर हे पण शिकलेले की ही जी लाईन आहे त्यांना एकेरी नाव सुद्धा असतं, जसं की ही लाईन L, ही लाईन M आणि N काय आहे, छेदिका, है ना. तर आपल्याला म्हणता येईल की लाईन L आणि लाईन M या समांतर रेषा आहेत, पॅरलल लाईन आहे. पॅरललचं चिन्ह तुम्हाला माहित आहे, जसं की मी इथं लिहिलं line L is parallel to line M, okay. तर हे पॅरलचं चिन्ह तुम्हाला माहित आहे आणि रेषा N जी आहे ती काय आहे, त्यांची छेदिका आहे, ट्रान्सव्हर्सल, ज्याला आपण GH सुद्धा म्हणू शकतो. आता यामध्ये आपण जे कोन पाहिले होते ते कोणते कोणते तयार होतात. आता एक तर कोन तुम्हाला माहित आहे, रेषीय जोडीतील कोन, जसं की हा कोन जर A मापाचा आहे आणि हा B मापाचा आहे तर या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती असते, 180 अंश. म्हणजे लक्षात ठेवायचं की जे रेषीय जोडीतील कोन असतात तर त्या रेषीय जोडीतील कोनाच्या मापांची बेरीज ही किती असतात, 180 अंश असते. लक्षात आलं? रेषीय जोडीतील कोन जर असेल तर त्यांच्या कोनाच्या मापांची बेरीज काय असते, 180, अँगल्स इन लिनियर पेअर. त्यानंतर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले तर काय होतं, इथं एकूण किती प्रकारचे चार संगत कोनाच्या जोड्या तयार होतात. जसं की हा जर A असेल तर हा सुद्धा A होऊन जातो, बरोबर. त्यानंतर हा B असेल तर हा सुद्धा काय होईल, B होऊन जातो.
त्यानंतर आता होतं काय माहितीये का, की ही सुद्धा संगत कोनाची जोडी आहे. लक्षात आलं का? ही सुद्धा संगत कोनाची जोडी आहे, पण इथं कोणते कोन तयार होईल? विरुद्ध कोन. कोणते तयार होतात? विरुद्ध कोन. कधी पण लक्षात ठेवा, हा अँगल जर बी असेल तर हा सुद्धा काय असतो? बी. आणि या बी चा संगत कोन हा. येते लक्षात? आणि त्यानंतर आता ई पॉइंट जो आहे त्याला आपण वाटल्यास थोडस दूर लिहू. तर ई पॉइंटला सुद्धा काय होतं बरं? इथं संगत कोनाची जोडी घेताना ए चा विरुद्ध कोन हा ए होऊन जातो आणि याचा विरुद्ध कोन हा होऊन जातो. म्हणजे एकूण दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदले तर हे जे सर्व कोन आहेत यामध्ये चार कोन हे सारख्या मापाचे आणि दुसरे चार कोन हे सारख्या मापाचे असतात, बरोबर? मग आता तुम्हाला जर विचारलं संगत कोनाच्या किती जोड्या तयार होतात, तर किती? चार जोड्या तयार होतात. आता जसं की मी सांगितलं तुम्हाला की ए आणि ए हा एक संगत कोन आहे, तर संगत कोन जे आहे ते काय असतात? एकरूप असतात. संगत कोन काय असतात? एकरूप असतात. त्यांची मापे समान असते. आणि संगत कोनाच्या किती जोड्या घ्यायच्या? चार जोड्या घ्यायच्या, हे तुम्हाला माहित आहे. त्यानंतर आता दुसरा पाहिला आपण संगत कोन. संगत कोनाचं वैशिष्ट्य काय काय सांगितलं? पहिलं वैशिष्ट्य असतं की ते काय आहे? एकरूप आहेत. आणि संगत कोनाच्या किती जोड्या तयार होतात? चार जोड्या तयार होतात. हा गुणधर्म कोणाचा आहे? संगत कोनाचा. त्यानंतर दुसरा कोन घेऊ आपण, व्युत्क्रम कोन. आता आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन अशा जोड्या तयार होतात. तर लक्षात घ्या, हा अँगल बी आहे, हा बी आहे, बरोबर? तर याला वाटल्यास आपण काय करू, तुम्ही पुन्हा कन्फ्युज होणार, त्याच्याऐवजी मी काय करतो, इथं नंबर देतो. पहा, 1 2 3 4 5 6 7 8. तर आता 4 नंबरचा अँगल जो आहे हा 6 नंबरशी काय आहे? एकरूप असतो. आणि 3 नंबरचा 5 नंबरचे, कारण पहा दोघांचं माप किती आहे? ए ए. 4 आणि 6 काय आहे? बी बी. तर आंतरव्युत्क्रम कोनाच्या जे जोड्या असतात, पहा आता आपला तिसरा टॉपिक, दोन टॉपिक पाहिले आपण, रेषीय जोडी आणि संगत कोन. तिसरा टॉपिक जो आहे ते आहे आंतरव्युत्क्रम कोन. आणि आंतरव्युत्क्रम कोन जे आहे तर याचं वैशिष्ट्य, याचे किती जोड्या तयार होतात? दोन जोड्या तयार होतात, समांतर रेषेच्या आतमध्ये तयार होतात आणि आंतरव्युत्क्रम कोन हे सुद्धा एकरूप एकमेकाशी कसे आहे? एकरूप आहे, कॉन्ग्रंट आहे, बरोबर. त्यानंतर चौथा टॉपिक असेल आपला बाह्य व्युत्क्रम कोन. आता जे बाह्य व्युत्क्रम कोन आहेत त्याच्या संदर्भात जर सांगायचं असेल तर बाह्य व्युत्क्रम कोन कोणते कोणते आहेत सांगा. हा एक नंबरचा जो आहे 7 नंबरशी एकरूप आहे, हा पण ए आहे, हा पण ए आहे. त्यानंतर 2 नंबरचा 8 नंबरशी, हा सुद्धा बी आहे, हा सुद्धा बी आहे. म्हणजे बाह्य व्युत्क्रम कोनाच्या किती जोड्या तयार होतात? दोन जोड्या तयार होतात. आणि बाह्य व्युत्क्रम कोनाच्या जोड्या एकमेकांशी कशा आहेत? एकरूप आहेत, कॉन्ग्रंट आहेत, हे इथं सिद्ध होतं. त्यानंतर जे पाचवा टॉपिक आहे तर तो असेल आंतरकोन. कोणता आहे? आंतरकोन, इंटेरियर अँगल, है ना. सो इंटेरियर अँगल मध्ये जर पाहिलं आपण तर पहा इथं ए बी अशी जोडी येईल, इथं सुद्धा कशी जोडी येईल? ए बी. आणि मी सुरुवातीला सांगितलं की ए आणि बी हे सरळ रेषेत 180 आहे, म्हणजे हे सुद्धा बेरीज किती असली पाहिजे? 180 असली पाहिजे. म्हणजे आंतरकोनाच्या किती जोड्या तयार होतात? दोन जोड्या तयार होतात. आणि आंतरकोन एकमेकांशी कसे आहे? पूरक आहे. पूरक आहे म्हणजे याचा अर्थ त्यांची ऍडिशन किती आहे? 180 आहे. आणि राहिला प्रश्न विरुद्ध कोनाचा, है ना, तर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदलं तर विरुद्ध कोनाच्या, पहा इथे 1 3 2 4 या दोन जोड्या, 5 7 6 8 या दोन जोड्या, एकूण किती जोड्या झाल्या? 4 जोड्या झाल्या. तर विरुद्ध कोनाच्या 4 जोड्या तयार होतात आणि विरुद्ध कोनाच्या जोड्या या एकमेकांशी कशा असतात? एकरूप असतात. सो दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले तर हे तर माहिती आहे तुम्हाला की रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज किती? 180. त्यानंतर होणाऱ्या दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले तर संगत कोनाच्या किती जोड्या तयार होतात? 4 जोड्या. आणि त्या एकमेकांशी काय असतात? एकरूप. आंतरव्युत्क्रम कोनाच्या दोन जोड्या, आंतरकोन एकमेकांशी काय असतात? एकरूप. बाह्य व्युत्क्रम कोनाच्या दोन जोड्या, बाह्य व्युत्क्रम कोन एकमेकांशी कसे आहेत? एकरूप. आंतरकोनाच्या किती जोड्या तयार होतात? दोन जोड्या. आंतरकोन एकमेकांशी पूरक असतात. विरुद्ध कोनाच्या 4 जोड्या तयार होतात आणि विरुद्ध कोन एकमेकांशी कसे आहे? एकरूप आहे. आता हे झाल्यानंतर प्रश्न कसे विचारले जातात त्या लेवलवर आपण येऊ. आता पहिल्यांदा आपण काय करू की एक आता रेषेंना नावं न देता आपण डायरेक्ट काय करू, आता मेजरमेंट्स घेऊ आणि तुम्ही त्यामध्ये आयडेंटिफाय करायचंय. जसं की आता इथलं माप घेतलं मी आणि इथलं माप घेतो मी. ओके, आता हे दोन कोन आहेत, ठीक आहे. इथं मी माप घेतले का, नाव घेतले का? नाही, फक्त आपण पोझिशन संदर्भात विचार करायलो. आता एक लक्षात ठेवायचं की या दोघांवरून तुम्हाला समजा x ची किंमत काढायची आहे. कशाची किंमत काढायची आहे? X ची किंमत काढायची, असं आपण एक गणित घेऊ, ठीक आहे. मग आता x ची किंमत काढत असताना सर्वात अगोदर आयडेंटिफाय करायचं की या कोणाचं या कोणाशी काय रिलेशनशिप आहे. रिलेशनशिप जर फाइंड केलं तर त्यानंतर काय करायचं, नियम अप्लिकेबल करायचा. आता हा जो कोन होता तर मला सांगा याचा संगत कोन हा आला, करेक्ट? पहा, म्हणजे हा याचा काय आहे संगत कोन आणि हा याचा काय आहे विरुद्ध कोन. मग मला सांगा संगत कोन कसे असतात? एकरूप. आणि विरुद्ध कोन सुद्धा कसे असतात? एकरूप. याचा अर्थ हा कोन या कोनाशी काय असला पाहिजे? एकरूप असला पाहिजे, बरोबर? किंवा तुम्ही परीक्षेमध्ये गेले ना की सिंपल फिगर काढा तुम्ही, ही अशी फिगर, याच्यात 1 2 3 4 नाही गेलं तरी चालतं. पोझिशन नुसार तुम्हाला कळतं. तर तुम्ही हे मेजरमेंट केली ना तुम्हाला सहज कळतं की ते काय आहे, ए आहे का बी आहे. ए ए आला तर याचा अर्थ काय झालं, ते एकरूप आहे. आणि जर ए बी असं येत असेल स्थान तर त्यांची बेरीज किती आहे? 180. आता पहा आपलं स्थान होतं पहा ए आणि हे स्थान होतं, बरोबर आहे का? इथं पण ए आहे, इथं पण ए आहे. मग परीक्षा सुरू झाली की अगोदरच तुम्ही काय करायचं, एक रफ फिगर ड्रॉ करायची समांतर रेषेची, मग त्याच्यामध्ये कन्फ्युजन व्हायचं काम नाही. कुठे काय घ्यायचं हे लक्षात तुम्हाला. ए किती वेळेस आला पाहिजे तुमचा? 4 वेळेस, आणि बी 4 वेळेस. सहज लक्षात येतं पहा, ठीक आहे. आता एकरूप आहे म्हणजे यांची माप कशी आहेत? सारखी आहेत. मग थेट तुम्ही आन्सर काढणार. कसं काढणार की 2x + 5 हे कशाचे इक्वल आहे? 3x - 45च्या. मग 2x ला 2x + 3x इकडे आल्यावर काय होईल? मायनस. हे मायनस 45 ॲज it is plus 5 तिकडे गेल्यावर काय होतील?
मायनस 5. दोन एक्स मधून तीन एक्स गेले, काय राहतं? Minus one x. दोघांची बेरीज मायनस 50. मायनस मायनस कॅन्सल. एक्स बरोबर किती येईल? 50. म्हणजे हे असं तुम्हाला आयडेंटिफाय करता आलं तर फारच बेटर. येते लक्षात? आता आणखीन एक उदाहरण देऊ आपण. नेक्स्ट एक्झाम्पल जे आहे, त्यामध्ये मी ऑलरेडी मेजरमेंट्स दिले, 15 एक्स अधिक 2 आणि 11 एक्स वजा 4. आणि सपोज यामध्ये मी काय करतो, एक आणखीन ऍडिशनल घेतो की ए हा अँगल आपल्याला काय करायचा आहे? मेजर करायचा आहे. सो आपल्याला विचारलेला प्रश्न काय आहे की अँगल ए बरोबर किती, असा प्रश्न विचारला आपल्याला. तर अशा वेळेस आपण काय करणार? तर लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला जे दिलेले जे दोन कोन आहेत, हा कोन आणि हा कोन, हे कोणते कोन आहेत बरं? आंतरकोन. आणि आंतरकोन हे एकमेकांशी काय असतात? पूरक असतात. त्यांची ऍडिशन किती असते? 180. त्यातही इथं हा जो विचारला आपल्याला ए कोन, हा 15 एक्स अधिक 2 याचा कोणता कोन आहे? विरुद्ध कोन आहे, अपोजिट अँगल आहे. आणि त्यामुळं जेव्हा आपण अँगल ए चं मेजरमेंट काढू, तर तेव्हा आपल्याला कोणतं माप काढावं लागेल? 15 एक्स अधिक 2 घ्यावं लागेल, कारण हे कोणते कोन आहे? विरुद्ध कोन आहे. मग आता सर्वात अगोदर हे आंतरकोनाची जोडी आहे, म्हणून 15 एक्स अधिक 2 अधिक 11 एक्स वजा 4 या दोघांची बेरीज किती येईल? 180. मग आता 15 एक्स आणि 11 एक्स यांची बेरीज 16 एक्स मायनस 2 बरोबर 180. 16 एक्स बरोबर काय होईल बरं? सॉरी, हा 26 एक्स लिहिलं. सो 26 एक्स बरोबर किती आलं? 180 प्लस 2. 26 एक्स बरोबर किती? 182. आणि एक्स बरोबर 182 ला जर आपण 26 ने डिवाइड केलं तर 26 7 जा 182. आन्सर किती? 7. आता ही एक्स ची किंमत 7 आहे. कदाचित हा तुमच्या पर्यायामध्ये पण तिथं असू शकतो, पण आपल्याला एक्स ची किंमत विचारली त्यांनी? नाही. आपल्याला ए अँगल विचारला. ए अँगल हा ची किंमत ही 15 एक्स अधिक 2 विरुद्ध कोनाच्या गुणधर्मानुसार, म्हणून एक्स ची किंमत आपल्याला इथं पुटअप करायची आहे. सो 15 इथं एक्स आहे, म्हणजे इथं काय करायचं तुम्ही? 7 न मल्टिप्लाय करायचं. पदावलीच्या नियमाप्रमाणे अगोदर काय करतो आपण? मल्टिप्लिकेशन. 15 सती 105, त्यामध्ये 2 जर मिळवले आपण तर आन्सर किती येईल आपलं? 107. ओके. आता एक चॅलेंजिंग प्रश्न असा येऊ शकतो. नेक्स्ट पहा. आता पुढच्या गणितामध्ये जर पाहिलं आपण, तर पहा, तुम्हाला दोन समांतर रेषा दिलेल्या आहेत, एक छेदिका दिलेली आहे, बरोबर? आता इथे जर पाहिलं तुम्ही केअरफुली तर हा काय दिसतो बरोबर तुम्हाला? कोन दुभाजक. काय दिसतो? कोन दुभाजक. कारण कोन दुभाजकामुळे ही दोन्ही माप कशी आलेली आहे? सारखी आलेली, बरोबर? आता कोन दुभाजकामुळे माप सारखी आलेली आहे आणि हा कोन 110 अंशाचा आहे. आता होतं काय की आंतरकोनाच्या मापांची बेरीज ही किती असते? 180 अंश. पहा, हे जे दोन कोन आहे यक्स आणि यक्स, म्हणजे या दोघांची बेरीज किती होईल? 2x. दोघांची बेरीज किती होईल? 2x. तर हा कोन आणि हे कोन दोन्ही कोणते कोन आहेत? आंतरकोन. आणि आंतरकोन हे एकमेकांशी काय असतात? पूरक असतात. आणि म्हणून आपण काय करणार इथं? यक्स अधिक यक्स अधिक 110 यांची बेरीज किती घेणार? 180. सांगा किती होईल? 2x अधिक 110 बरोबर 180. 2x बरोबर 180. 110 वजा होतील, उत्तर किती येईल? 70. आणि यावरून x ची किंमत काढली तर 70 भागिले 2, ते आन्सर किती येईल? 35. That is the answer. तर कधी कधी असं कोन दुभाजक पण दिलेला असेल तुम्हाला, कोन दुभाजक दिला असेल तर दोघांची आपण काय करायचं? ऍडिशन करून मग दुसऱ्या कोणाशी काय करायची? त्याची तुलना करायची. पुढच्या उदाहरणामध्ये जर पाहिलं आपण तर दोन समांतर रेषा आहेत आणि त्यांना दोन छेदिकेने छेदले आणि छेदिका सुद्धा एकमेकांना कशा आहेत? समांतर आहेत, बरोबर? तर आता इथं संगत कोनाच्या जोड्या घेताना पहा, हा कोन जर आपण घेतला तर हा कोन एक या कोणाशी, हा कोन या कोणाशी एकरूप आहे, कारण हे सर्वचे सर्व कोन आहेत संगत कोन. आणि हा 37 एक्स वजा 7 आहे, म्हणजे हा सुद्धा काय आहे? 37 वजा 7 अंश आहे. आता हे दोन एकमेकांचे काय झाले बरं? विरुद्ध कोन झाले. काय झाले? विरुद्ध कोन. विरुद्ध कोन एकमेकांशी काय असतात? एकरूप असतात. त्यानंतर आता व्हायला काय पहा की हा कोन जो आहे याचा संगत कोन हा असेल, येते लक्षात? म्हणजे आता आपल्याला ए आणि बी च्या किमती काढायच्या आहेत. याच्यामध्ये काय काढायचं आहे? ए आणि बी च्या किमती काढायच्या आहेत. परंतु अगोदर आपल्याला एक्स आणि या दोघांचं माप सारखं आहे, अगोदर त्यांचं माप काढावं लागेल, मग आपण दुसरे नियम अप्लिकेबल करणार. आता म्हणजे 1 2 3 4 हे सगळे जे सांगितले मी तुम्हाला, हे सगळे सगळे काय आहे? 37 एक्स वजा 7 आहे. संगत कोनाचा गुणधर्म लागू केला. आता हे दोन्ही एकमेकांशी काय आहे? विरुद्ध कोन. विरुद्ध कोन काय असतात? एकरूप असतात. म्हणून 37 एक्स वजा 7 बरोबर 31 एक्स अधिक किती आलं? 11.
ओके, मग इथं किती होतील? 6x बरोबर 18. साइन त्रिक 18 असल्यामुळे x ची किंमत किती आली? 3. ओके, नंतर आता ए आणि बी च्या किमती आपल्याला काढायच्या आहेत. एक्स ची किंमत 3 आली म्हणजे आपल्याला अगोदर 37 एक्स वजा 7 ची किंमत काढावी लागेल, कारण त्याच्याशिवाय बी फायनलाइज होणार आहे का? नाही. आता ए च रिलेशनशिप बघा, ए इथं आहे याचा अर्थ हा सुद्धा काय आहे? एच आहे, कारण हे एकमेकांचे काय आहेत? संगत कोन. मग ए आणि बी हे सुद्धा संगत कोन येईल, याचा अर्थ अँगल ए आणि अँगल बी हे दोन्ही कसे आहेत? सारख्या मापाचे आहेत. बरोबर आहे का? कारण 1 2 3 हा याचा संगत कोन आहे तर हा याचा संगत कोन असणार. संगत कोन काय आहे? एकरूप. बरोबर. मग आता सर्वात अगोदर आपण 37 एक्स वजा 7 ची किंमत काढू. पहा, 37 एक्स वजा 7, 37 गुणिले एक्स ची किंमत किती आहे? 3, 7 त्रिक 21, 3 त्रिक 9 आणि 2 11, 111 मधून 7 वजा करा, किती राहतील? 104 शिल्लक राहतील. बरोबर. मग आता 104 हे माप कोणाचं आलं बरं? 37 एक्स वजा 7. आता हे दोन्ही एकमेकांचे काय आहेत बरं? 37 एक्स वजा 7 आणि ए हे दोन्ही रेषीय जोडीतील कोन आहे, त्यांची बेरीज किती असेल? 180. म्हणून पहा, आता इथलं माप किती आलं सांगितलं मी तुम्हाला? 104, म्हणजे अधिक 104 बरोबर किती असतं? 180 असतं. मग आता यामध्ये ए जर करायचा असेल तर प्लस 104 अपोजिट साईडला गेल्यावर काय होईल? मायनस 104 आणि आन्सर किती येईल? 76. आता हे आपण ऑलरेडी प्रूव्ह केलं की ए आणि बी हे एकमेकांचे काय आहेत? संगत कोन आहेत, एकरूप कोन आहे. मग ए चं माप जर 76 आहे तर बी चं माप सुद्धा किती असलं पाहिजे? 76च असलं पाहिजे. त्यानंतर पुढच्या आकृतीकडे येऊ आपण. आता असं होऊ शकतं की समांतर रेषा आपण दरवेळेस हॉरिझॉन्टल घेतो, कधी कधी काय येऊ शकतात, त्या व्हर्टिकल येऊ शकतात आणि अशी प्रकारची ट्रान्सव्हर्सल येऊ शकते. मग आता इथे 5x हा कोन आहे, हा x आहे, x ची किंमत आपल्याला काढायची आहे. मला सांगा, 5x चा संगत कोन कोणता असेल? हा असेल 5x, बरोबर. संगत कोन काय असतात? एकरूप. आणि हे दोन्ही कोन कोणते झाले बरं? रेषीय जोडीतील कोन. That's why x plus 5x रेषीय जोडीतील कोनाच्या मापांची बेरीज 180. मग 6x बरोबर 180, x बरोबर 180 ला 6 न जर डिवाइड केलं तर किती आन्सर? 30 degree. And that's why angle x हा किती अंशाचा आला? 30 अंशाचा आला.
शेवटचे गणित आणि त्याच्यानंतर एक समभुज त्रिकोणाची ट्रिक आपण बघणार आहे. ठीक आहे, तर आंतरकोनाच्या एका जोडीतील कोनाचे माप 2x आणि 3x आहे, तर त्या कोनांची मापे किती? मला सांगा, आंतरकोनाच्या कोणती जोडी घेतली तर त्याची ऍडिशन किती असते? 180. मग याचा अर्थ 2x आणि 3x यांची बेरीज किती असेल? 180. मग 5x बरोबर 180 असेल तर x बरोबर 5 ला जर आपण भागितलं तर उत्तर किती येईल बरं? 5 त्रिक 15, 5 सख 30. किती आला आन्सर? 36 आलं. हे x आलं, पण तुम्हाला कोणाची माप विचारली? कोणाची माप विचारली? पहिला जो कोन होता तो कोण होता? 2x, बरोबर. मग 2x म्हणल्यावर 2 गुणिले 76 36, किती इथं आन्सर? 72 अंश. दुसरा कोन किती अंशाचा होता? 3x अंशाचा होता. मग 3 गुणिले 36 जर केला आपण तर किती आन्सर येईल? 108. मग आता जी दिलेली माप आहे ती कोणती असतील? 72 आणि 108. आता फायनली एक ट्रिक देतो मी तुम्हाला, ती आहे समभुज त्रिकोणाच्या संदर्भातली ट्रिक. समभुज त्रिकोण जे आहे ना, यामध्ये मी काय करतो, समभुज त्रिकोणाचं वैशिष्ट्य काय आहे? प्रत्येक बाजू इक्विलेटरल मध्ये काय असते? सारख्या मापाची असते आणि प्रत्येक कोन किती अंशाचा असतो? 60 अंशाचा असतो. यामधून जर मी कोन दुभाजक काढले, समजा एक हा एक, सॉरी, आता समभुज असल्यामुळं तुम्हाला एक नियम मी हा पण सांगितला होता की हे परपेंडिक्युलर सुद्धा असतात. काय असतात? परपेंडिक्युलर असतात. म्हणजे लक्षात घ्या, समभुज त्रिकोणामध्ये ना प्रत्येक कोन 60 मापाचा आहे, तर जर आपण तिथून एक कोन दुभाजक काढला तर हा कोन दुभाजक हा लंब दुभाजक असतो, म्हणजे तो इथं 90 डिग्री तयार करतो, तो कोन सुद्धा दुभागतो. म्हणजे 60 अंशाचा असेल तर हा किती अंशाचा व्हायला? 30. हा सुद्धा किती व्हायला? 30 अंशाचा होतो, बरोबर. त्यानंतर इकडून जर काढला आपण तर हा सुद्धा परपेंडिक्युलर. त्यानंतर या पॉइंटनं जर काढला तर हा सुद्धा काय असतो? परपेंडिक्युलर असतो. ओके, आणि या पॉइंटला आपण काय म्हणतो? जी. आणि तुम्हाला माहित असेल की हा रेशो काय असतो? 2:1. काय असतो रेशो हा? 2:1, बरोबर आहे का? आपण ते मागे एका चॅप्टर मध्ये पाहिलं होतं की ही जर बाजू 2 प्रमाणात आहे तर ही किती प्रमाणात असते? 1 प्रमाणात, बरोबर. तसं प्रत्येक बाजू संदर्भात असतं. पण मला जे प्रश्न विचारायचा आहे तर तो प्रश्न कसा आहे पहा, की मी जी मधून जर एक अक्ष काढला समान, म्हणजे पहा, ही जी खालची पाय आहे ना, तर या पायाला समांतर असणारी मी एक रेष काढली, तर या कोनाचं माप किती, म्हणजे त्या कोनाला मी किती ग्राह्य धरलं? एक्स ग्राह्य धरलं. तर हा एक्स किती अंशाचा असेल असा माझा प्रश्न आहे, म्हणजे एक चॅलेंजिंग. तर आता सांगितलं की समभुज त्रिकोणाचा प्रत्येक लंब दुभाजक किंवा मध्यगा आपण काढली तर ती मध्यगा काय असते? कोन दुभाजक असते. प्रत्येक कोन 60 मापाचा, म्हणजे हे दोन्ही कशामध्ये गेले? 30-30 अंशाचे. तसंच इथं सुद्धा हा कोन सुद्धा किती मापाचा असेल? 30. आणि हा सुद्धा किती मापाचा असेल? 30. आता याला 2 मिनिटांसाठी मी निग्लेक्ट करतो. आता मला सांगा, एक्स आणि 30, पहा आता ही वरची एक समांतर रेषा, ही सुद्धा समांतर रेषा आणि ही त्याची छेदिका. तर एक्स आणि 30 यांचा काय संबंध आहे बरं? काय संबंध आहे? ते एकमेकांचे कोणते कोन आहेत? पहा ना, दोन समांतर रेषा, ही त्यांची छेदिका, तर हे कोणते कोन झाले? आंतरव्युत्क्रम कोन. काय झाले? आंतरव्युत्क्रम कोन. आणि आंतरव्युत्क्रम कोन हे काय असतात? एकरूप असतात. आणि म्हणून अशा केसमध्ये एक्स जो आहे हा किती अंशाचा असेल? 30 अंशाचा असेल. तर हा समभुज त्रिकोणाच्या संदर्भातला नियम लक्षात ठेवायचा. जर हे जे सेंट्रॉइड जे असतं जी है ना, तर यामधून जर एक आपण यक्स अक्ष काढला, एक यक्स ऍक्सिस इथं आपण ड्रॉ केला किंवा एक रेष काढली, अशी रेषा काढली की जी त्याच्या पायाला कशी असेल? समांतर असेल. आणि अशा अँगलमध्ये जर तुम्हाला हा अँगल जर विचारला एक्स, तर हा किती अंशाचा असेल? 30 अंशाचा असेल. ओके.